Audio Jungle.
नमस्कार, मी राजेंद्र उर्फ राजू मेश्राम, उमरेड विधानसभा क्षेत्र सामाजिक कार्यकर्ता. आज संपूर्ण महाराष्ट्र नाही तर संपूर्ण भारत देशामध्ये बंदचं आवाहन दिलं आहे आणि ज्या ज्या छोट्या मोठ्या राजकीय संघटना आहेत आणि त्या संघटनेनी पूर्ण भारतामध्ये मोर्चे काढलेले आहेत. पण ह्या मोर्चामध्ये जे पाहिजे तसं लोकांना जो मॅसेज झाला पाहिजे होता तो मॅसेज बराबर लोकांनी स- जे नेते लोक होते त्यांनी बराबर समजून सांगितलेलं नाही आहे. ह्या मोर्चाचं जे कारण होतं, एस सी एस टी जे सर्वोच्च न्यायालयाने वर्गीकरण केलं आहे ए बी सी डीच्या माध्यमातून, पण सगळा दोष आपण आम्ही सगळ्या म्हणजे जे बी राजकीय नेते आहेत सगळ्यांनी तो सुप्रीम कोर्टावर आपण ढकललेला आहे, पण ते तसं नाही झालं आहे. हे काही दिवसापासून बीजेपीची जे सरकार आहे, वन मॅन शो जे चालत आहे, ह्या बीजेपीच्या सरकारने सगळं ते तयार केलं आणि सुप्रीम कोर्टाकडे धकवून दिलं, तिकडे म्हणजे त्यांच्याकडे सोपवून दिलं ते, की जेणेकरून हा आदेश तुम्ही सुप्रीम कोर्टाच्या माध्यमातून द्या, म्हणजे लोक आमच्यावर क्लेम ना करतील आणि ते डायरेक्ट सुप्रीम कोर्टावर क्लेम करतील. पण जो डाटा बनला होता तो बनवला होता संसदेमध्येच आणि ते हुकुमशाही सरकार बीजेपी सरकार होती त्यांनी तयार केलं आणि त्याच्यानंतर ते सुप्रीम कोर्टाकडे पाठवलं. आता आपण जर एखादी पोलीस स्टेशनमध्ये जर तक्रार दिली तर पोलीस स्टेशनवाले का करतात, एक एफ आय आर दाखल करून त्याच्यावर चार्जशीट तयार करून ते कोर्टामध्ये देतात. त्याच पद्धतीनं संसदेनं सगळं तयार केलं आणि ते सुप्रीम कोर्टाकडे पाठवलं का आमच्यावर नाही आलं पाहिजे, ते तुमच्या माध्यमातून सगळं झालं पाहिजे. सुप्रीम कोर्टाने ते पाहिलं आणि त्याच्या माध्यमातूनच हे सगळं प्रकरण घडवलेलं आहे. पण याच्यामध्ये जे एस सी एस टी जे पिसल्या गेलेलं आहे याच्या बादमध्ये ओबीसी बी पिसल्या जाणार आहे, कारण की तिकडे सध्या परिस्थितीमध्ये जरांगे सुद्धा त्याच धरणावरती आहे आणि ओबीसी मधून आरक्षण तो आपला जरांगे सुद्धा मागून राहिलेला आहे. माझं म्हणण्याचं ते एकच उदा-, हे उदाहरण आहे की आज जर पाहिलं आपण, तुम्ही ची जनता काँग्रेस आणि बीजेपी, काँग्रेस आणि बीजेपी दोनच तुम्ही संघटना चालवून राहिलेले आहेत, दोनच ब-, पक्ष चालवून राहिलेले आहेत. पण इथच्या जनतेला हे माहित नाही का आज एस सी एस टीच्या कानाखाली ह्या बीजेपी आणि काँग्रेसनं असं तडाण मारलेलं आहे की तुम्हाला कुठेही पडता वाट सुटणार नाही आहे. इथे जे आदेश दिला सुप्रीम कोर्टाने, दोन काँग्रेसच्या राज्यांनी त्याला सहकार्य दिलं, त्यांना, अं, म्हणजे मान्यता दिली. कोणत्या कर्नाटक आणि तेलंगणा दोन्ही राज्यांनी एक काँग्रेसची जी सत्ता आहे त्या काँग्रेसवाल्यांनी ते तिथं मान्य केलं आणि त्यांना ते ओके बी केलं आहे. म्हणून माझं म्हणणं एकच आहे की ह्या महाराष्ट्रामध्ये म्हणा किंवा भारतामध्ये बीजेपी आणि काँग्रेस हे एकच आहे. बीजेपी जर नागनाथ असन तर सातनाथ हे काँग्रेस आहे. कारण की ज्यावेळी बाबासाहेबांनी सांगितलं की मी कितीही जर चांगला संविधान जर बनवला असन, पण ते जर चालवणेवाले जर लोक जर चांगल्या प्रामाणिकपणाने असतील तर ते चांगलंच राहणार आहे. अगर मी कितीही चांगलं जर संविधान बनवीन आणि ते चालवणेवाले लोक जर बदमाश असतील, चालवणेवाले लोक जर बराबर नसतील, तर ते चांगलं संविधान कोणत्या कामात पडणार नाही. माझं म्हणणं एवढंच आहे की येणाऱ्या ज्या विधानसभा आहेत, उमरेड विधानसभा आहे, महाराष्ट्रामध्ये विधानसभाच्या निवडणुका लागणार आहेत आणि प्रत्येक राज्यामध्ये हे लागू होणार आहे आणि त्या राज्या राज्यावर सोडलं आहे. म्हणून माझी अशी विनंती आहे इथच्या जनतेला, एस सी एस टी ओबीसीला, की जो तुमच्या पद्धतीनं तुमच्या बाजूने जो आवाज उठवल त्याच माणसाला मतदान करा यावेळी आणि चांगल्या माणसाला तिथं पाठवा.
आज आपल्या उमरे लोक आमटेक लोकसभेमधून आपण जो खासदार पाठवला, एक तारखेला जर हा आपला निर्णय आला सुप्रीम कोर्टाचा, पण आपल्या इथच्या खासदाराने तो आवाज उठवायला पाहिजे होता, पण त्यानं ते तसं न करता आमच्या इकडं रेल्वे चालू करा, आमच्या शाळेचे पोरगं जाऊन न राहिले याच्यावरच त्यांनी बोलणं थांबवलं एवढं बोलून. तर त्याच पद्धतीने ते हेमा मालिनींनी सुद्धा सांगलं का चार में से तीन नाला हो गया है आणि एक नाला बाकी है, हे नाल्यावर आणि त्या रेल्वेवरच थांबून बसणार आहे. माझं म्हणणं हे आहे की एवढा मोठा जो निर्णय घेतला तिच्या संसदेच्या खासदारांनी, मंत्र्यांनी तडतड राजीनामा द्यायला पाहिजे होते, कारण की हे यांच्याच बाजूने आता हा सर्वसामान्य माणसावर थोपल्या गेलेला हा एक कायदा आहे आणि या कायद्याचं एक निषेध म्हणून या सर्व खासदारांनी जे बी I S C S टीमधून जो याच्यामध्ये आलेले आहेत त्या सर्व खासदारांनी राजीनामा द्यावा आणि संपूर्ण भारत देशामध्ये एक मेसेज द्यावा का हा कायदा आम्हाला लागू नाही आहे आणि याचा संपूर्ण समर्थन न करता याचा निषेध करून एक राजीनामा देण्यात यावा, एवढं बोलतो मी. जय.